आम्ही शेतकऱ्यांचा मुद्दा जेव्हा अधिवेशनामध्ये घेतला त्यावेळेस काही नेत्यांचा इगो हर्ट झाला आणि इगो हर्ट झाल्यानंतर नानाजी पटोले यांना एका दिवसासाठी निलंबित करण्यात आलं होतं. खरं तर या सरकारचं झालंय असं की त्यांना सवय लागली खोटं बोलायची. आता तुम्ही जर ऑनलाईन गेलात तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चर्चा सुरू आहे या सरकारच्या बाबतीत. शेतकरी व शेतकऱ्याची मुलं, त्यांचा परिवार हा आता या सरकारला म्हणायला लागलाय खोटं खोटं बोलायचं नाही. काल पण तुम्ही जर बघितलं तर कृषी मंत्री काल उत्तर देत असताना खोटं बोलले. विम्याचा मुद्दा काही आमदारांनी जेव्हा अधिवेशनामध्ये मांडला तेव्हा उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की शेतकऱ्याला मदत मिळणार, पण काल ते म्हणले की मिळणार, पण तुम्ही जर खोलात गेला तर ती मिळू शकत नाही. कारण की या सरकारली जे पीक विम्याचे ट्रिगर असतात ते चार महत्वाचे ट्रिगर हे इलेक्शन झाल्यानंतर काढण्यात आले आहेत, ज्याच्यामध्ये लोकलाइज कलॅमिटी असेल, पीक पेरणी असेल, असे काही महत्वाचे जे ट्रिगर्स आहेत हे काढण्यात आलेले आहेत. त्याचा अर्थ अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान हे पीक विम्यातून आपल्याला मिळणार नाही. आता एकशे चाळीस लाख हेक्टरवर पेरणी व्हायला पाहिजे होती, पण चाळीस लाख हेक्टरवर पेरणी झालेली आहे आणि पेरणी कमी झाल्यामुळे पूर्वी पीक विम्याची रक्कम ही तिथं असणाऱ्या सर्कलला त्या शेतकऱ्याला मिळत होती, ती दुर्दैव असं ती मदत यंदा मिळणार नाही, कारण ते ट्रिगर काढण्यात आलेलं आहे. एक रुपयाला पीक विमा दिला, आम्ही सगळ्यांनी त्याचं स्वागत केलं. तीन चार कोटी शेतकऱ्याकडनं घेण्यात आले होते एक रुपया प्रति शेतकरी, पण आता त्यांनी जी आर बदलल्यामुळे दोन हजार कोटी रुपये हे शेतकऱ्याला भरायला लागणार आहेत. का हे केलं तर या सरकारला आणि केंद्र सरकारला पाच हजार आठशे कोटी रुपये हे प्रीमियमचे वाचवायचे होते, म्हणून त्या ठिकाणी त्यांनी विम्याची पॉलिसी ही बदलली. त्यामुळे शेतकऱ्याची जर अपेक्षा असेल या सरकारकडनं पीक विम्याच्या माध्यमातून त्यांना मदत मिळेल, दुर्दैव असं ती मदत मिळणार नाही. त्यामुळे कृषी मंत्री खोटं खोटं बोलत आहेत. त्याच्याच बरोबर या राज्याचे मुख्यमंत्री आणि मोठे नेते यांनी इलेक्शनच्या काळामध्ये सांगितलं होतं आम्ही सात बारा कोरा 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 करणार, पण आता शेतकरी आणि शेतकऱ्याचा परिवार म्हणतोय खोटं खोटं तुम्ही बोलत आहात.
तसंच कोल्हापूरला जेव्हा विधानसभेची सभा झाली होती इलेक्शनच्या आधी, तेव्हा एक फार मोठे नेते राज्याचे जे आज सत्तेत आहेत ते म्हणाले होते, एक बार मैंने कमिटमेंट की तो मैं खुद की भी नहीं सुनता. आणि इलेक्शन झालं तर कमिटमेंट बदलून टाकली आणि शक्ती मार्ग जे ते करणार नव्हते, कमिटमेंट केली होती आम्ही करणार नाही, फक्त कॉन्ट्रॅक्टरला शक्ती देण्यासाठी आणि त्यातून पैसा काढण्यासाठी या सरकारने दिलेला शब्द हा पाळला नाही. म्हणजे हे सरकार काय करतंय तर फक्त खोटं खोटं बोलतंय, दुसरं काही करत नाही. त्यामुळे आज सुद्धा आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने शेतकऱ्यांचे मुद्दे अधिवेशनामध्ये मांडणार आहोत आणि खऱ्या अर्थाने सामान्य लोकांची ताकद काय असते ही तिथं आम्ही दाखवून देणार आहोत. त्याच्याच बरोबर या सरकारने रात्रीच्या वेळेस एक जी आर काढला इलेक्शन झाल्या झाल्या, जी पर हेक्टर मदत नुकसान भरपाई सरकारकडनं दिली जात होती ती इलेक्शनच्या आधी ही दुप्पट होती आणि इलेक्शन झाल्यानंतर एका जी आरच्या माध्यमातून गपचूप ह्यांनी ती मदत पन्नास टक्क्यांनी कमी केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्याचं तिथं सुद्धा नुकसान आता जो का अवकाळी पाऊस आलेला त्याच्यामध्ये होणार आहे. त्यामुळे खऱ्या अर्थाने हे सरकार शेतकऱ्यांच्या बाबतीत अतिशय नकारात्मक आहे. शेतकऱ्यांना कुठेही न्याय मिळावा असा प्रयत्न या सरकारच्या माध्यमातून केला जात नाही. पण फक्त खटाटोप एकच, पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचा शक्ती मार्ग झाला पाहिजे, कॉन्ट्रॅक्टरला शक्ती द्यायची, त्यांच्याकडनं मलिदा घ्यायचा, पैसा घ्यायचा आणि पार्टी आणि इलेक्शन त्या ठिकाणी लढायचं, एवढंच या सरकारच्या माध्यमातून आज होताना त्या ठिकाणी दिसतंय. आणि अधिवेशनात आम्ही जेव्हा बोलायचा प्रयत्न करतो तेव्हा दुर्दैव असं आमचे अध्यक्ष आम्हाला म्हणतात, जेव्हा आम्हाला एका बलात्काराचा विषय मांडायचा असतो, एका मुलीवर झालेला अन्यायाचा विषय असेल, शेतकऱ्याचा असेल, कष्टकऱ्याचा असेल, युवाचा असेल, तेव्हा आम्हाला आमचे अध्यक्ष म्हणतात हे एवढे महत्वाचे विषय नाहीत, जर महत्वाचा विषय असेल तर मी तुम्हाला त्या ठिकाणी बोलून देणार आहोत. म्हणजे काल काय गजबज झाला कारभार या सरकारचा असं काल अधिवेशनामध्ये ते दिसत होतं. पण आज आम्ही सर्व आमदार जे विरोधात आहेत ते नक्कीच सामान्य लोकांच्या वतीने त्या ठिकाणी लढू आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सर्वजण करणार आहोत.
दादा, आता थोड्या वेळापूर्वी खासदार संजय राऊतांनी मुख्यमंत्र्यांना एक पत्र लिहिलंय की सुनील शेळके यांनी अवैध द- दगडखाणीचं उत्खनन करून हजारो कोटी रुपयांचा शासनाचा रॉयल्टी जो आहे तो बुडवलेला आहे. या सगळ्या संदर्भात तक्रार मुख्यमंत्र्यांना पत्राद्वारे केलेली आहे.
आता छत्रपती संभाजीनगरमध्ये आम्हाला असं कळतंय, एका नेत्याच्या ड्रायव्हरच्या नावाली दीडशे कोटी रुपयाची जमीन एका घराण्याने त्या ठिकाणी दान करून टाकली. म्हणजे बघा ड्रायव्हरचा कारभार किती मोठा माणूस असेल तो ड्रायव्हर एका नेत्याचा, की दीडशे कोटी रुपयाची जमीन अशीच त्या ड्रायव्हरला त्या ठिकाणी देऊन दिली. त्याच्याच बरोबर छत्रपती संभाजीनगरमध्ये एमआयडीसी मध्ये सुद्धा पाच एकर भूखंड जो होता तो परिवारातल्या काही लोकांना मिळावा यासाठी नेत्यांनी प्रयत्न केला आणि तो मिळाला सुद्धा.
जर नेतेच अशा पद्धतीने त्या ठिकाणी कार्य आणि महापराक्रम करत असतील तर मग कार्यकर्ते आणि आमदार का कमी पडणार? त्यामुळे संजय राऊत साहेबांनी जो मुद्दा त्या ठिकाणी मांडलाय, नक्कीच त्याच्या मागे कुठला ना कुठला तरी अभ्यास हा असू शकतो. आणि मग हजारो कोटी रुपये जर अशा पद्धतीने सत्तेत असणारे मंत्री आणि आमदार काढत असतील तर खऱ्या अर्थाने त्याच्यामध्ये खोलात जाऊन लक्ष देण्याची जरूरत आहे. खरं काय हे लोकांसमोर आलं पाहिजे, नाही तर अशाच पद्धतीने पैशाचा जर तिथं खुलेआम व्यवहार होत असेल, सरकारी जमीन, शेतकऱ्याची जमीन जर विकली जात असेल आणि त्यातून जर आमदार आणि नेते आणि पार्टी जर बलाढ्य होत असतील तर मला असं वाटतं की मी या महाराष्ट्रामध्ये लोकशाही कुठेही राहिली नाही. त्यामुळे जर संजय राऊत साहेब त्या ठिकाणी बोलत असतील तर त्याची शहानिशा झाली पाहिजे. खरं काय हे लोकांपुढे त्या ठिकाणी येणं फार महत्वाचं असं माझ्यासारख्याला वाटतं.
दादा, डीपीडीसीच्या निधीचं वाटपाचं सूत्र जे आहे ते आता महायुतीचं ठरलेलं आहे. जवळपास पालकमंत्र्यांना तीस टक्के डीपीडीसी मधला निधी जाणार आणि सत्तर टक्के हा सत्ताधारी पक्षातल्या आमदारांना वाटला जाणार आहे. यंदा मात्र विरोधी बाकावरच्या आमदारांना निधीच मिळणार नाही डीपीडीसीचा, असा काहीसा फॉर्म्युला आपल्याला पाहिजे.
त्यांना कुठेही अधिकार नाहीये डीपीडीसीचा फंड हा फक्त सत्तेत असणाऱ्या आमदाराला द्यायचा. ते जर त्या पद्धतीने वागणार असतील तर मग मी तुम्हाला सांगतो, ज्या पद्धतीने अधिवेशनामध्ये जो काय पास आपल्याला एंट्री पास मिळत होता त्याचा अशोक स्तंभ गेला, म्हणजे कुठंतरी संविधानाला फटका देण्याचा प्रयत्न सरकार त्या ठिकाणी करते. तसंच डीपीडीसीच्या बाबतीत जर निधी हा समान पद्धतीने सर्व आमदारांना, सर्व लोकप्रतिनिधींना जर दिला गेला नाही तर मग कुठेतरी संविधानाचा आणि जो काही न्यायाचा असतो आणि लोकप्रतिनिधीचा जो मान सन्मान त्या ठिकाणी मिळाला पाहिजे, कुठलाही पक्ष न बघता फक्त लोकांनी त्याला निवडून दिले हे बघून त्या ठिकाणी निधी दिला पाहिजे. हे जर त्या ठिकाणी पाळलं गेलं नाही तर हे सरकार संविधानाच्या विरोधात आहे असं आमच्या सगळ्यांचं त्या ठिकाणी मत असेल. त्यामुळे कृपा करून या सरकारला विनंती करतो, सर्व पालकमंत्र्यांना विनंती करतो की जो आमदार तिथून निवडून आलाय तो सत्तेतला असू का नसू, समान निधी हा मिळालाच पाहिजे. आणि हीच जी मनमानी आहे पालकमंत्र्यांची ही तशीच चालू राहावी म्हणून आतापर्यंत कुठेही त्या ठिकाणी लोकल बॉडी इलेक्शन झालेलं नाही. शहरात पण आणि ग्रामीण भागामध्ये सुद्धा ह्यांची मनमानी चालावी, पालकमंत्र्यांची मनमानी चालावी म्हणून हे जिल्हा परिषद आणि महानगरपालिका, नगरपालिकेचे इलेक्शन होऊन देत नाही. आणि ज्या पद्धतीने मुख्यमंत्री आणि हे जे मोठे मंत्री वागतात तसंच पालकमंत्र्यांना असं वाटतं की त्या जिल्ह्याचे ते मुख्यमंत्री झालेत आणि मनाला वाटेल तसं जो कारभार करत असतील तर हा योग्य ठरणार नाही. त्यामुळे या बाबतीत लोकांना सुद्धा कुठे ना कुठेतरी आम्हाला सगळ्यांना सांगायला लागेल काय पद्धतीने हे सरकार हे एकेखोर पद्धतीने चालू आहे.
काल मुख्यमंत्री यांनी भाषणामध्ये.